Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर चुकीच्या पद्धतीनं व बेकायदेशीर पद्धतीनं आणि सर्व बाबी समजून न घेता अत्यंत क्रूर पद्धतीनं बी एम सीद्वारा बुलडोझर तसंच जे सी बीच्या साहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आलं. सदर मंदिर पाडताना तिथल्या धार्मिक ग्रंथ पूजा साहित्याची विटंबना करण्यात आली, तसंच मंदिरातील प्रतिष्ठित मूर्ती भंग करण्यात आली. सदरच्या प्रशासनाच्या या जुलमी कार्यामुळे देशातील समस्त जैन धर्मीय तसंच समाज अत्यंत आक्रोशित झालाय. या विषयाला अनुसरून सदरच्या झालेल्या घटनेस जे जे अधिकारी जबाबदार असतील त्याची चौकशी होऊन त्यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, तसंच सदर उद्ध्वस्त केलेल्या मंदिराचे त्याच जागेवर पुनर्निर्माण करण्यात यावे. गेल्या अनेक वर्षांपासून जैन धर्माच्या तीर्थस्थळांवर अतिक्रमण करणे, यात्रेकरूंवर हल्ला करणे तसंच त्रास देणे, जैन गुरु साधू साध्वींवर सुद्धा हल्ला करणे तसंच त्रास देणे असे प्रकार हेतू पुरस्कार चालले आहेत. यामागे कुणाचा कुटील हेतू आहे याचा शोध घेणंही आवश्यक आहे. त्याचबरोबर जैन धर्मावर समाजावर सातत्यानं होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध दाद मागण्यांसाठी विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आलंय. यामध्ये राज्यातील देशातील सर्व जैन धर्मीय तीर्थक्षेत्र, मंदिर, स्थानक, उपाश्रय, साधू साध्वी निवासस्थान अशा सर्व धार्मिक स्थळांना कायमस्वरूपी सुरक्षा सुनिश्चित करणारा कायदा व्हावा. जैन धर्मीय साधू साध्वी चलविहार पद्मभ्रमण करताना संपूर्ण वेळ त्यांना राज्य सरकारच्या वतीनं संरक्षण देण्यात यावं. जैन धर्मियांची अत्यंत प्राचीन व हजारो वर्षांची परंपरा असलेल्या बऱ्याच तीर्थक्षेत्रांवर दोन उदाहरणार्थ पालिताना, गिरनार गुजरात, जमत शिखरजी झारखंड, राजगृही बिहार, रानकपूर राजस्थान व अन्य ठिकाणी पूजाभक्ती करण्यापासून विविध समाजकंटकांकडून रोखलं जात आहे. त्या वयात केंद्र सरकारद्वारा कारवाई करून जैन धर्मियांना संरक्षण मिळावं. तसंच मागील काही वर्षात जैन धर्मीय साधू संतांच्यावर समाजकंटकांकडून वारंवार हल्ले करण्यात आले आहेत. सदर हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी, तसंच सर्व साधू संतांना संरक्षण देणारा केंद्रीय स्तरावर कायदा पारित व्हावा. पहलगाम जम्मू काश्मीर इथं पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करीत आहोत. वरील सर्व मागण्यांवर उच्च स्तरावर विचार होऊन मागण्या मान्य कराव्यात अशी विनंती यावेळी करण्यात आली. या प्रसंगी श्री जैन श्रावक संघ भडगाव, जैन नवयुवक मंडळ भडगाव, श्री ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी निवेदनावर संघपती मदनलालजी लुनावत, अध्यक्ष आनंदकुमार चोरडिया, उपाध्यक्ष प्रकाशचंद भंडारी, अभयकुमारजी भंडारी, सुभाषचंद्र राका, समीर जैन, पूनम छाजेड तसंच नवयुवक अध्यक्ष प्रीतम भंडारी, उपाध्यक्ष दर्शन जैन, सचिव शुभम सुराणा तसंच सर्व जैन समाज बांधव उपस्थित होते. भास्कर शार्दूल, Daksh police news, Bhadgaon.